नमस्कार शेतकरी मित्रांनो. तर शेतकरी मित्रांनो, आज आपण ग्रीन गोल्ड 3344च्या प्लॉटमध्ये आहोत मित्रांनो. आणि प्लॉटच्या शेंगा कशा फुगले ते ही तुम्हाला दाखविण्यासाठी आज व्हिडिओ बनवाला मित्रांनो. व्हिडिओला संपूर्ण बघा मित्रांनो. व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांमध्ये शेअर करा, कारण माहिती मिळते अशी. तर मित्रांनो, तुम्हाला ग्रीन गोल्डला आपण किती फवारणी केली त्याच्याविषयी बी सांगतो मित्रांनो. तर मित्रांनो, आधी एक आपण तणनाशकची फवारणी केली होती. त्याच्यानंतर मित्रांनो एक 15 ते 20 दिवस जाऊ दिलं आणि परत आपण कीटकनाशकची फवारणी घेतली. आणि कीटकनाशकची फवारणी घेतली मित्रांनो आपण, त्यापासून म्हणजे घेतल्यापासून आज महिना व्हायला लागला मित्रांनो. तर अजून पस्तोर फवारणी केलेली नाही. तर मित्रांनो, किती आळ्यानं खाल्लं आहे ते तुम्हाला आता दाखवतो आणि किती सोयाबीन राहिले आपलं ते बी दाखवतो मित्रांनो. तर बघा मित्रांनो, आता बघा काही सोयाबीन कसं आहे बघा. बघा, तुम्हाला ह्याच्यामध्ये ह्या झाडामध्ये कुठं तुम्हाला शेंग खाल्लेली दिसते का बघा मित्रांनो. कुठल्याही शेंगाला डंक लागलेला दिसते का बघा मित्रांनो. तर ह्याला म्हणते ती टायमिंग शिर फवारणी. हो बघा, माल बी कसा आहे आपला. हो का, आपण प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगितलं, पण लोकांनी म्हणजे म्हणजे असं माहिती बरोबर नाही असं वाटलं लोकांना. तर ह्याची माहिती कशी आहे तुम्हाला आता ह्या व्हिडिओमध्ये कळेल. कारण मित्रांनो बघा, का शेंगाला कुठेही डंक मारलेला दिसतंय का? अख्खा महिना गेला मित्रांनो, परत फवारणी केलेली नाही आपण. तर हो काय अजून माल काय फुगायचा बी राहिला हो का. बघा हो का कसा आहे माल हो का याला बघा, एक नंबर माल आहे. आणि हीच झाड म्हणून हो का आतमध्ये बघा हो का कसा आहे माल हो का बघा. हो पुढल्या झाडावाला बघा हो का, संपूर्ण माल आता निब्बर व्हायला लागला मित्रांनो. आणि ह्याच्यामुळं सांगताव की प्रत्येक आमुशाला आळी अंडी घालते आणि पौर्णिमेला त्याची पिल्ली बाहेर निघते ती, ही प्रत्येक व्हिडिओमध्ये आपण सांगितलं आहे. कारण तुम्ही फवारणी जर अशा पद्धतीने केली तर का शेंगा अशी फुगले बघा हो का, अजून भरपूर बियाणं नाही तेवढं फुगलेलं. आणि प्लॉटची हाईट बी बघा मित्रांनो हो का, बघा आपल्या इथं लागायला लागले प्लॉट. तर संपूर्ण प्लॉट कसा आहे बघा मित्रांनो. तर एवढंच रिझल्ट असा येतं की मित्रांनो एकच नंबर हो का. बघा शेंगा आतमध्ये बी बारीक कवळ्या बी शेंगा आहेत भरपूर. हो का, फांदीला अजून कवळ्या शेंगा बी आहेत हो का बघा, अजून भरपूर माल सुटलेला आहे हो का. इथंच म्हणून चौकडच कवळ्या शेंगा आहेत त्या. ही संपूर्ण शेंगा भराव होईस्तोवर टाईम आहे मित्रांनो हो का याला. तर मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक व चॅनलला सबस्क्राईब करा. तर मी असंच भेटू नवीन नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत थांबतो मित्रांनो.